आता आपण या नारळ काढण्याच्या शिडीचे प्रात्यक्षिक प्रत्यक्षच पाहू. ही नारळ काढायची शिडी अशी एकमेकामध्ये बसवलेली असते. ती अशा पद्धतीने वेगळी करून घ्यावी. याच्यामध्ये एक शिडी डाव्या पायासाठी असते आणि ही दुसरी उजव्या पायासाठी असते. आपल्याला प्रथम डाव्या पायासाठी असणारी शिडी बसवायची आहे. त्यामध्ये पॅडलच्या ठिकाणी असलेले हुक लॉकमधून काढून घेऊया. त्यानंतर ही प्रथम डाव्या पायासाठी असलेली शिडी झाडाला बसवून घेऊया. यामध्ये पहिल्यांदा ही वायर रोप या क्लिपमधून ओवून घेऊन तसंच या साईड रिंगमधून घ्यायची आणि हुकावरची पट्टी बंद करायची. आता ही दुसरी वायर रोप ही अशा क्लिपमधून ओवून घेऊन तसेच साईड रिंगमधून घ्यायची आणि या पायडलच्या बारमध्ये अडकवून ही पट्टी बंद करून घ्यायची. ही आता आपण डाव्या पायाची शिडी बसवली. आता आपण उजव्या पायाची शिडी बसवूया. ही उजव्या पायाची शिडी डाव्या पायाच्या शिडीच्या वरच्या बाजूला बसवायची. याची वायर रोप सुद्धा डाव्या पायाच्या शिडीप्रमाणेच बसवून घ्यायची. आता आपल्याला झाडावर चढण्यासाठी या शिडीचे दोन्ही भाग तयार असतील ते असे राहतील. हा बेल्ट आता अशा पद्धतीनं कमरेला घट्ट आवळून घ्यायचा.
आणि हा क्रेन टाईप हुक या उजव्या शिडीला तात्पुरता अडकवायचा. त्यानंतर डाव्या पायडलमध्ये डावा पाय आणि उजव्या पायडलमध्ये उजवा पाय घालावा. शिडीच्या डाव्या भागासाठी डावा हात आणि उजव्या भागासाठी उजवा हात वापरावा. अशा पद्धतीनं पहिल्यांदा उजवी शिडी आणि नंतर डावी शिडी वर उचलत आपण नारळापर्यंत सहज पोचू शकतो. आता आपण झाडाच्या नारळापर्यंत पोचलेलो आहोत. झाडावर गेल्यावर बेल्टचा क्रेन हुक झाडाला वेढा घेऊन बेल्टच्या डी या भागाला अडकवून घ्या. आता आपल्याला झाडाची निगराणी करून आरामात झाड स्वच्छ करता येईल. या शिडीचे वैशिष्ट्य म्हणजे आपले दोन्हीही हात रिकामे राहत असल्यामुळे आपण कोणतेही काम आरामात करू शकतो. तसंच आपल्याला झाडाच्या कोणत्याही बाजूला होता येते. नारळ काढता येतील, औषधही मारता येईल. उतरते वेळी प्रथम डावा भाग आणि नंतर उजवा भाग खाली सोडत जमिनीपर्यंत सुरक्षितपणे आपल्याला उतरता येईल.